महात्मा गांधी प्राणी संग्रहालयास NTPC कडून 2 कोटी 79 लाखांचा निधी देण्यात आला आहे.
महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात शैक्षणिक, पर्यावरणीय आणि पर्यटनाचे आधुनिक केंद्र बनवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात येत आहेत. NTPCने दिलेला 2.79 कोटींचा निधी प्राणी संग्रहालयातील विविध प्राण्यांसाठी सुविधा उभारण्यासाठी वापरण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. हा निधी NTPCचे कार्यकारी संचालक BJC Shastri यांच्या हस्ते महापालिकेला सुपूर्द करण्यात आला. प्राणी संग्रहालयात झालेल्या कार्यक्रमास HR प्रमुख मनोरंजन सारंगी, पर्यावरण विभाग प्रमुख रफिक उल इस्लाम, कविता गोयल, अमित सिंग, अर्चना पाठक, गुरुदत्त शर्मा आदी उपस्थित होते. स्वागत पशुवैद्यकीय सर्जन डॉक्टर सतीश चौगुले यांनी केले. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त किरणकुमार मोरे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उपअभियंता किशोर सातपुते व प्राणी संग्रहालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्राणी संग्रहालय परिसरात वृक्षारोपणही करण्यात आले. NTPCने दिलेल्या निधीतून प्राणी संग्रहालयाचे रुपडे पालटणार असून भविष्यात सोलापूरकरांसाठी एक नवे पर्व ठरणार आहे.